आगामी विधानसभा निवडणुकीसाठी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या आदेशावरून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं पक्ष संघटना मजबूत करण्याचे प्रयत्न केले जात आहेत. याच पार्श्वभूमीवर कल्याण पूर्वेतील शेकडो उत्तर भारतीय नागरिकांनी आरपीआय आठवले गटात प्रवेश केलाय. श्रीराम चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनात आयोजित पक्षप्रवेश सोहळ्यात आरपीआय आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव व युवा जिल्हाध्यक्ष जय प्रल्हाद जाधव यांच्या नेतृत्वाखाली जय झारखंड मित्रमंडळाचे अध्यक्ष विनोद साहू यांच्यासह बिहार, उत्तर प्रदेश, झारखंड आदी उत्तर भारतीय समाजातील कार्यकर्ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये सामील झालेत. यावेळी आरपीआयचे जिल्हा महासचिव रमेश बर्वे, भावना सोनवणे, नंदा जाधव, सीमा कोटघर, अर्चना इंगोळे, कल्पना विघाटे, विशाल कदम, नंदा पवार, कुसुम ननवरे, सुनील जाधव, अशोक वाघमारे आदींसह आठवले गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मला या ठिकाणी सांगायला असं एक म्हणजे हे होतो की कल्याण पूर्वेमध्ये जे माझे बाबासाहेबांचे जे अनुयायी इथे झारखंड, बिहार, UPमधनं आलेली जी लोकं आहेत त्यांच्यावर खूप अन्याय अत्याचार होतात आणि ते लोक बऱ्याचशा इथे नेत्यांकडे गेले पण कोणी त्यांना दाद दिली नाही. माझ्याकडे ते परवा दिवशी हजारोच्या संख्येने आले आणि संख्येने बाया, लेडीज, युवक, युवती सगळ्या लोकांनी विनंती केली की दादा आमच्यावर खूप मोठा अन्याय होतो, आपण अन्याय दूर करा. माननीय राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेबांच्या मतलब झारखंडचे लोक त्यांना भेटले आणि तिथे त्यांच्याकडे त्यांनी हे सांगितलं की बाबा आमचे जे लोक UP बिहारचे लोक, झारखंडचे लोक कल्याण डोंबिवलीमध्ये राहतात, त्यांना आपल्या रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून त्यांना संरक्षण मिळावा म्हणून तिथनं मला हे आला. त्यांच्या आदेशानुसार आज आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने माननीय आपला कोळशेवाडी पोलीस स्टेशनला तिथे आम्ही निवेदन दिलं की इथे राहणाऱ्या ज्या महिला भगिनी जे आहेत, आमचे युवक जे आहेत, त्यांच्यावर जे अन्याय अत्याचार होतात या अन्याय अत्याचार रोखण्यासाठी आपण स्वतः इथे या. आणि तसं स्वतः त्यांना पाचारण आम्ही केलं होतं, परंतु त्यांना अनेक कामं असल्याकारणाने म्हणजे आज मोर्चे वगैरे बरेचसे होते म्हणून कोळशेवाडी पोलीस स्टेशन येऊ शकला नाही, ते आम्हाला त्यांनी कळवलं. पण याच्यापुढे माझ्या उत्तर बिहारच्या लोकांना कोणता त्रास जर झाला, जर कुठल्या याला आपला झारखंडची लोकं, UPची लोकं, बिहारची लोकांना जर कुठला त्रास जर झाला तर पोलीस स्टेशनवर आम्ही जाणार, त्यांना दुसऱ्यांदा पण सांगणार आणि जर नाही जर मिळालं तर आम्ही पोलीस स्टेशनला मोर्चा काढणार. कारण हजारो लोकांचा प्रश्न आहे, हजारो लोकं भयभीत झालेली लोकं आहेत, ते लोकं इथे आपल्या महाराष्ट्रामध्ये धंदा करण्यासाठी आलेले आहेत, तर त्यांना आपल्या महाराष्ट्रात आपण त्यांना संरक्षण देण्याचं काम रिपब्लिकन पक्ष माननीय रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही करणार आणि ते करू द्या. आम्ही असं वाटतो की म्हणजे मी तर सगळ्या कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे, कल्याण डोंबिवलीमध्ये म्हणजे या कल्याण पूर्वेमध्ये जेवढे पण कॉर्पोरेशनचे जेवढे वॉर्ड आहेत, तो आमचा उत्तर भारतीय असो, आमचा बिहारी असो, आमचा झारखंडचा कार्यकर्ता असू दे, त्या कार्यकर्त्यांनी तयारी करावी, रिपब्लिकन पक्ष त्यांच्या पाठीशी उभा राहील असं देखील त्यांना मी सांगितलेलं आहे. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये ह्या अनेक कार्यकर्त्यांनी मला सांगितले की दादा तुम्ही ह्या कल्याण पूर्वेमधून तुम्ही उभे राहा, तर कार्यकर्त्यांचा मी आता एक अनुसा घेतोय आणि अनेक कार्यकर्ते हे UP बिहारचे असून आणखी पण कार्यकर्ते आपल्या रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश करतायत. हे मला सांगायला या ठिकाणी खूप आनंद वाटतो की आमचे माननीय राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब हे गोरगरिबांसाठी झटणारे नेते आहेत आणि म्हणून प्रत्येक जनतेशी त्यांची नाळ जुळते आणि म्हणून जनता त्यांच्याकडे जाते की आम्हाला असा नेता पाहिजे, आम्हाला असा हा पक्ष पाहिजे. आणि म्हणून रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही इथे विधानसभेला देखील आम्ही इथे तयारी करणार आहोत आणि तयारी आपल्याला लवकरच आपल्याला दिसेल हे असं या ठिकाणी सांगतो.